तर मी तरी प्रयत्न केला, पण तिकडून होतं का नाही डाऊटफुल आहे. ती जे बोलली आहे त्याला मी कधीच सपोर्ट केला नाही आहे. ती आणि अरबाज हे 100% थोडंसं तिरका विचार करतात. बाकीचे सगळे एका लेवलपर्यंत चांगले खेळतात, आणि हात उचलला, पण दरवाजाच्या पाठीमागं काय घडलंय कोणाला माहित नाही.
नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस, P square मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्यासोबत आहे वैभव. त्यांनी मला सांगेल की अरबाज आणि खुशबू या घरामध्ये भरपूर चांगली मैत्री झाली, पण अरबाजच्या सोबत तू खेळल्याने तू बाहेर पडलास असं तुला वाटलंय का?
नक्कीच मी म्हणेन की मैत्री निभवायचा मी तरी प्रयत्न केला, पण तिकडून होतं का नाही डाऊटफुल आहे. म्हणजे लोकांना पण माहिती आहे आणि मला पण माहीत होतं आतमध्ये. पण
पण तू बॉन्ड सुद्धा शेवटचा अरबाज असेल.
हो, कारण की मला असं नको होतं की मी बाहेर येईपर्यंत त्याच्याशी बोललोय, त्याच्याशी गोष्टी शेअर केल्यात आणि त्याला न देता मी दुसऱ्या कोणाला तरी अचानक देतोय, तर लोक परत जज करतील मला की अरे काय हे. कारण की ठीक आहे, म्हणजे जिथं मला निभवायचं होतं तिथं मी निभवत होतो. जिथं मला असं वाटत होतं की तू चुकतोय तिथं मी त्याला सांगत होतो की चुकीचं खेळतोयस किंवा चुकीचं करतोयस किंवा चुकीचं वागतोयस, तुझं ॲग्रेशन चुकीचं आहे, धक्काबुक्की करू नको, ज्या काही गोष्टी असतील त्याला समजवण्याचा प्रयत्न केला मी, पण त्याला समजल्या नाहीत बहुतेक.
तुझी जान्हवीसोबत सगळी खूप चांगली मैत्री आहे. तर मला सांग, जान्हवीचं सुरुवातीचं ते बघणं होतं तुला खटकलं का?
हो, जान्हवीचं वागणं मला खटकत होतं. तुम्ही जर व्यवस्थित एपिसोड बघितले असेल किंवा व्यवस्थित लक्ष दिलं असेल तर ती जे बोलली आहे त्याला मी कधीच सपोर्ट केला नाही आहे. ती जे वाक्य वापरले तिने, ते प्रत्येक वेळेस मी तिचं तोंड असं धरलेलं आहे डायरेक्टली जाऊन, म्हणजे तेवढ्या हक्काने मी तिच्याशी वागत होतो. ती काही गोष्टी बोलली आहे, तिला मी डायरेक्टली जाऊन सांगितलं की जान्हवी हे नको बोलू, ह्या गोष्टी नाही बोलल्या पाहिजे. सो जर असं दिसत असेल तर वेल अँड गुड, नसेल दिसत तर मी आत्ता सांगतो की असं घडलेलं आहे आतमध्ये की तिला मी जिथल्या तिथे टोकलेलं आहे. आत्ता तिने खूप जास्त चेंजेस केले आणि तिला त्या चेंजेसचं मी पण खूप जास्त सपोर्ट केला की बाबा तू जे करतेस ते चांगलं करतेस, तू जे जेलमधून निघाल्यानंतर ज्या काही गोष्टी तू चेंज केल्या त्याचं कौतुक पण झालंय आणि तेच कौतुक मला असं वाटतं सारखं होत राहावं, कारण की ते स्ट्रॉंग कंटेंडर आहे, स्ट्रॉंग प्लेअर आहे, फिजिकली स्ट्रॉंग आहे, मेंटली स्ट्रॉंग आहे, तो <clears throat> मस्त खेळते, मला ते आवडते.
मला सांग, बिग बॉस आतापर्यंत अनेक टास्क कॅन्सल झाले ते केवळ हिंसा या गोष्टीमुळे. तर तेव्हा जे घडत होतं सगळं, तुला स्वतःला काय वाटतं या सगळ्या गोष्टींविषयी?
नक्कीच मी म्हणेन की ते कळत होतं.
आणि घडतो कोणामुळे, म्हणजे पहिली सुरुवात कोण करते या सगळ्या गोष्टींना?
100% अरबाज तर 100% आहे त्याच्यात. मी डायरेक्ट त्याला सगळ्यांना म्हणजे घरात पण माहिती आहे की ज्या काही गोष्टी करतात तर बाहेरून मी काहीतरी वेगळं सांगणार नाही आहे, की त्याचं एक्सप्लेनेशन देत बसणार नाही आहे, कारण की घडतंय दिसतंय सगळ्यांना आणि मला पण दिसतंय की बाबा अरबाजमुळे गोष्टी चालू होतात.
धक्काबुक्की वगैरे सगळ्या गोष्टी, आणि होऊन स्वतःहून कोणी करत नाही. आणि आम्ही कधी धक्काबुक्की केली आहे स्वतःहून जाऊन, ना कुणी दुसऱ्याने केली आहे. पण निक्की आणि अरबाज हे 100% थोडंसं तिरका विचार करतात. गेमच्या टास्कमध्ये जे रूल्स असतात त्याचे लूप होल्स काढतात काहीतरी आणि ते कसं थोडंसं डिस्ट्रॅक्ट करून करता येईल असा प्रयत्न करतात. पण त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांची स्ट्रॅटर्जी आहे आणि मला नाही वाटत की ती योग्य स्ट्रॅटर्जी असू शकते. बट त्यांना ते दाखवायचं आहे, त्यांना तसं त्यांचा फॅन वाढवायचं तर ते त्यांची मर्जी आहे. मी त्याच्यात असं नाही म्हणू शकत की तू चुकीचंच करतोस म्हणून. पण ठीक आहे, त्यांना तसं खेळायचं तसं खेळतील. बाकीचे लोक जसे खेळतायत तसं ते चांगलंच खेळतात, असं काही वाईट खेळत नाही. बाकीचे सगळे एका लेवलपर्यंत चांगले खेळतात. जिथे असं वाटतं की आता युक्ती नाही तर ताकद लावायची गरज आहे, तर ते ताकद लावायचा प्रयत्न करतात. प्रयत्नाला पण सलाम आहे त्यांचा, कारण की कायडदादा, अभिजित, अंकिता हे जे ज्या पद्धतीने ताकद लावतात ना, तर खरंच त्यांना मानलं पाहिजे, कारण की ते खरंच खूप जास्त इम्प्रूव्ह झाले त्यांच्या गेममध्ये. मला असं वाटतंय अरबाज आणि निक्की थोडंसं कुठंतरी आहेत की बाबा ते सुरुवात त्यांच्यापासून होते.
आर्या आणि जी निक्कीची भांडणं झाली, त्या भांडणानंतर घरातलं एकंदर वातावरण काय होतं?
अरे खूप भयानक टेन्शनमध्ये होते सगळे, काय घडले, कारण की एवढं दिसताना फक्त आम्हाला हेच दिसलं की अरे हात उचलला, पण दरवाजाच्या पाठीमागं काय घडलंय कोणाला माहीत नाही. सो तिथे थोडीशी गफलत झाली आर्याकडून, कारण की मी ज्यावेळेस आर्याला विचारलं की काय झालंय ना नक्की, तर तिने सांगितलं की तिने पण हात उचलला म्हणून, निक्कीने पहिल्यांदा हात उचलला, मग मी उचलला. सो नक्की घडलं काय हे खूप कन्फ्युजिंग होतं 3 दिवस आमच्यासाठी, कारण की 3 दिवस ते कन्फ्युजनमध्येच गेले आमचे की नक्की काय, कोण खरं बोलतंय, कोण काय करतंय किंवा कसं. पण तिचं कन्फ्युजन असं झालं की धक्काबुक्की टास्कमधली आणि जाणून बुजून मारलं, हात उचललेला, त्यात फरक आहे. तर ते बिग बॉसने एक्सप्लेन केलं तिला, मग तिने ते ॲक्सेप्ट केलं की हां, त्या गोष्टी मान्य आहेत मला की मी जाणून बुजून हात उचलला गेला माझ्याकडून, त्या गोष्टी नव्हत्या करायला पाहिजे. सो मला वाटतं तिने ॲक्सेप्ट केलं हीच मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यावरती जास्त वाद न घालता तिने तो मॅटर ॲक्सेप्ट करून ती जो रूल आहे, जसं डिसिजन घेतलं त्याच्यावर वाद न घालता ती बाहेर पडली. सो पण ती स्ट्रॉंग होती, हे मी आधी पण म्हटलं, तरी माझं तिचं भांडणं झालं तरी माझ्या तिचे भरपूर वादावाद झाले, पण ज्यावेळेस आम्ही गप्पे मारायचो, ज्यावेळेस आम्ही शायरी वगैरे सांगायची किंवा काही असेल आमचं, त्यावेळेस तिला म्हटलेलं की तू स्ट्रॉंग आहेस, बाकीच्यांना पण म्हटलं स्ट्रॉंग आहे. सो ती एक स्ट्रॉंग कंटेनर आहे हे तर डेफिनेटली माहिती आहे सगळ्यांना आणि मी तेच सांगेन.